हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण हा गेले अनेक दिवस चर्चेत असलेला प्रश्न बुधवारी निकालात निघाला आहे. राजू शेट्टी आणि महाविकास आघाडी एकत्र आले नाहीत. महाविकास आघाडी अंतर्गत शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार सत्यजित पाटील यांची उमेदवारी घोषित झाली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीच पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील आणि वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil असे चार प्रमुख उमेदवार रिंगणात असणार आहेत. या मतदारसंघात वंचितची मतंही लक्षणीय आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पहिल्यापासूनच एकला चलोरेचा नारा दिला होता. तर महाविकास आघाडीकडून त्यांनी चिन्हावर निवडणूक लढवावी असा आग्रह होता. विशेषतः शिवसेना ठाकरे गटाच्या चिन्हावर शेट्टी यांनी निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र शेट्टी यांनी महाविकास आघाडीत सामील न होता स्वाभिमानीत स्वतंत्रपणे निवडणूक लढवेल हा आपला पवित्रा कायम ठेवला. यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडी व शेट्टी यांच्यामध्ये एकमत होऊ शकलं नाही. बुधवारी शिवसेना ठाकरे गटातर्फे सत्यजित पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. पाटील हे माजी आमदार आहेत. पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघातून त्यांनी आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. हातकणंगले मतदारसंघामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हींमध्ये यंदा उमेदवारीवरून बरीच खलबत झाली. महायुतीकडून उमेदवार बदलणार अशाही चर्चा झाल्या. मात्र शिवसेना शिंदे गटाला या मतदारसंघातील उमेदवारी कायम ठेवण्यात यश मिळालं. धैर्यशील माने हे दुसऱ्यांदा निवडणूक लढवित आहेत. वंचित बहुजन आघाडीनं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष DC Patil यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं 1,30,000हून अधिक मतं मिळवली होती. मराठी S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.